हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वान्नमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवूया सुपर डिलिशियस पौष्टिक लाडू. लाडूसाठीची रेसिपी सुरू करूया. अर्धी वाटी फ्लॅक्सीड्स म्हणजे आळशी, अर्धी वाटी तीळ, पाव वाटी खसखस आणि या वाटीचं प्रमाण घेऊन सगळे ड्रायफ्रूट्स एक एक वाटी घ्यायचे. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण ड्राय रोस्ट करून घेऊया. अशा प्रकारे छान रोस्ट झालेले आहेत आपले ड्रायफ्रूट्स. आता ते थंड करून घेऊ. आता आपण लाडूसाठी लागणारं पीठ तयार करून घेऊ. तीन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी रवा हे छान मिक्स करून घेऊ. आता हे छान मिक्स झाल्यानंतर आपण रूम टेम्परेचरवरचं तूप एक वाटी घालून घेऊया आणि त्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी करून आपल्याला घट्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. हा घट्ट असा डो आपला तयार झाला आहे. आता हा बाजूला ठेवून देऊया. आता हे साधारण तीन वाटी मखाणे आहेत, ते आपल्याला छान रोस्ट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने ते रोस्ट झाले पाहिजे. आता हे सगळं मिश्रण थंड झालं आहे. हे मिश्रण आपण मिक्सिंग जारमध्ये टाकून ते बारीक करून घेऊया.
हे अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण साईडला ठेवलेलं हे पीठ याच्या अशा प्रकारच्या मुठ्या बनवून घ्यायच्या आणि त्या आपल्याला तेलात तळून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपण सर्व पिठाच्या अशा मुठ्या तयार करून घेतल्या आहे. आता या तळूयात. ह्या तळताना आपल्याला लो टू मीडियम हीटवरच ह्या तळून घ्यायच्या आहे. ह्या सर्व मुठ्या तळून झाल्या आहे, त्या आता थंड करायला ठेवू. इथे आपण दोन वाटी गूळ आणि एक वाटी तूप हे प्रमाण घेऊन ते छान पातळ होऊन द्यायचं आहे. ते अशा प्रकारे झाल्यानंतर ते आपण वाटून घेतलेल्या मिश्रणात मिक्स करायचं आहे. आता ह्या मुठ्या छान पूर्णपणे थंड झाल्या आहे. ह्या अशा प्रकारे तोडून घेऊन मिक्सिंग जारमध्ये टाकून ते बारीक करून घेऊया आणि हेही बारीक केलेलं मिश्रण आपण आपल्या लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करूया.
आता यात आपण खसखस मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण पुन्हा छानपैकी एकजीव करून त्याचे लाडू बांधूया. हे आपले सुपर डिलिशियस हेल्दी पौष्टिक असे लाडू तयार झाले आहेत. या मिश्रणामध्ये जवळपास तीस ते बत्तीस लाडू तयार होतात. एकदा नक्कीच ही रेसिपी घरी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत चविष्ट रहा.